अमावस्या ही सोमवारी येत आहे, त्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. सोमवती अमावस्येला भगवान शिवशंकराची उपासना करणे लाभदायक असते. सोमवती अमावस्येला सूर्य आणि चंद्रग्रह सरळ रेषेत येत असतात, त्यामुळे या दिवशी काही जण विशेष व्रत करत असतात. या दिवशी सुवासिनी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी विशेष प्रार्थना आणि व्रत करतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे सोमवार हा महादेव शिवशंकराच्या पूजनासाठी विशेष मानला जातो. सोमवती अमावस्येला शंकराचे नामस्मरण, पूजन, भजन करण्याला विशेष महत्त्व आहे. यामुळे पुण्य प्राप्त होते. तर या सोमवती अमावस्येला आपल्याला काही विशेष नियम पाळायचे आहेत. सोमवती अमावस्येचा हा दिवस दानधर्मासाठी शुभ मानला जातो. त्याचप्रमाणे भारताच्या काही भागामध्ये या दिवशी लोक उपवास करतात. या दिवशी लोक विविध प्रकारचे धार्मिक विधी करत असतात. या दिवशी गंगा स्नान करणे अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी मिसळून कच्चे दूध अर्पण करावे. त्याच्याभोवती सात वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. सोमवती अमावस्येच्या दिवशी पाण्यात तीळ मिसळून दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने अर्पण करावेत. त्याचप्रमाणे सोमवती अमावस्या ही सोमवारी आल्याने महादेवाला अभिषेक करावा आणि शिवमंत्राचा यथाशक्ती जप करावा. त्याचप्रमाणे सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. सोमवती अमावस्येला गाईला चारा खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. अशा प्रकारे सोमवती अमावस्येला कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.